दरवर्षी नवरात्रामध्ये येवल्या तालुक्यातल्या कोटमगावी ही देवीची यात्रा भरत असते. 9 दिवस ही यात्रा असते. येवल्या तालुक्यातल्या परिसरातले लोक इथे दर्शनाला येतात असं नाही, दूर दूरून लोक इथे दर्शनाला येतात आणि इथे 9 दिवस ही यात्रा चालत असते. या यात्रेत आल्यानंतर भाविकांच्या बूट चपला पुढे ठेवावी एवढी त्यांची पंचायत पडते. त्याचं धड त्या देवीकडे लक्ष नसतं, आपले बूट चपला जातील की नाही इकडे लक्ष असतं. तर त्यांना निर्धास्तपणे दर्शन घेता यावं म्हणून आम्ही धडपड मंचतर्फे गेल्या 38-39 वर्षापासून ही सेवा आम्ही करीत आहोत आणि या सेवेला कुठेही पैसे लागत नाही. हे करण्यामध्ये अनेक तरुणांचं आम्हाला सहकार्य लाभतं, त्यामुळे हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो. केवळ एक मानसिक समाधान मिळतं, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही करीत असतो. आणि एक चरणसेवा एक आदर्श सेवा आहे. इथं आम्ही कुठलेही पैसे घेत नाही. भाविकांच्या चपला बूट ठेवतो आणि त्यांना पुन्हा त्यांनी टोकन दिलं की त्यांना परत त्यांच्या चपला देतो. या 39 वर्षामध्ये कोणाच्याही आमच्या इथे चपला गेल्याचं तक्रार नाही आणि सगळ्यांना हे बरं वाटतं की आपल्या चपला मिळाल्यात म्हणून. हा त्यांना मिळालेला आनंद हाच आमचा आनंद आहे. या नवरात्री आणि दसरा निमित्त सगळ्या भाविकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.